आमच्या आता मागण्या काय आहे, इथून तर डोंगरापर्यंत आमचा म्हणजे रस्ता आमचा गेलाच पाहिजे. आणि लाईट म्हणजे आम्हाला खालून रस्त्यापासून तर पूर्ण डोंगरापर्यंत आमची वस्ती आहे, तिथपर्यंत तर गेलीच पाहिजे.
लाईट पाहिजे.
आणि आमची पाण्याची पण म्हणजे समस्या आहे, तेवढी जर ताईंनी हां <laughs> म्हणजे साहेब तुमच्याकडेच म्हणते, म्हणजे पाण्याची आमची समस्या आहे, तेवढी जर व्यवस्थित म्हणजे हे केली तर चांगलं होईल.
तहसीलदार साहेब इथे मोकळं बोला.
आणि म्हणजे आमची एक मागणी आहे अजून, आमच्या इथं 3 दारूचे धंदे आहेत, एकाला लायसन आहे, लायसन असल्यामुळं दुसऱ्या दोघांकडं लायसन नाही आहे, तर एका लायसनवाल्यामुळं ते दुसरे दोघंजण धंदा बंद करायला तयार नाही. आम्ही रात्रीचं 1-1 वाजतपर्यंत पोलीस स्टेशनला जाऊन थांबलेलो आहे, पण आमच्या प्रयत्नांना काही यश आलेलं नाही. तर आम्हाला सहकार्य करून
दारूचा विषय गावात नसला पाहिजे.
तेवढं थोडं सहकार्य करून तुमच्या मदतीनं जर होत असलं तर ते म्हणजे अतिशय चांगली गोष्ट होईल, कारण आमच्या महिला दिवसभर कष्ट करून येतात. बरं, अशी परिस्थिती आहे का माणसं सकाळी उठली तोंड न धुता धंद्यावर राहतात. मग आमची एवढी मागणी जर पूर्ण झाली तर खूपच चांगलं होईल.
तुम्ही एकटे म्हणता का सगळ्यांचं म्हणणं आहे?
सगळ्या महिला आमच्या एकजुटीने आहेत. म्हणजे आज इथपर्यंत आमच्या महिलांनी खूप म्हणजे साथ दिलेली आहे आणि इथून पुढं पण आमच्या महिला मागं हटणार नाहीत.